काय अडचण आली? नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण अ, एका कलिंगडच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी अल्वेरन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी इथं वापरली गेलेली आहे. तर या टेक्नॉलॉजी या शेतकरी दादांना कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे, प्लॉटमध्ये काय बदल झाला आहे, तर ते आज आपण जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, थोडं मोठ्यानं बोला, तुमचं नाव सांगा प्रथमतः.
नमस्कार, नामदेव नवले, तळसंगी, मंगळवेढा,
बरोबर. गाव कोणतं आहे? तालुका? तालुका मंगळवेढा आहे. तर हा जो तुमचा कलिंगडचा प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे?
सवाय कराय,
सव्वा एकराचा. आणि व्हरायटी कोणती आहे?
मेलोडी.
मेलोडी, बरोबर. तर काही आग एक आठ दहा दिवसापाठीमागे आमच्या तुम्ही धुमाळ सरांना फोन केला की बाबा एक कलिंगडच्या प्लॉटला सेटिंग होत नाही, फुलधारणा होत नाही.
स्टार्टिंग होत नाही, फुलधारणा होत नाही,
तर त्यासाठी तुम्हाला अगोदर किपॉन ही आपण जर्मन टेक्नॉलॉजी त्यांना जमिनीमधून एकरी एक लिटरनं दिली. त्याच्यानंतर फुटव्यासाठी आपण अल्ट्राकेन सॉईल हे एकरी एक लिटर दिलं. आणि याच्यानंतर आपण जे अं, फुलं भरपूर आणि सेटिंग पाहिजे होतं त्यासाठी आपण रिबुस्टर कॅल्शियमचा स्प्रे दिला होता. तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला तुमच्या पिकामध्ये अं, काय ग्रोथ दिसून काय आले?
फ फ फरक जाणवते चांगला.
ओके,
फळ फळ बी भरपूर लागले.
म्हणजे सेटिंग सुद्धा खूप चांगलं झाले आणि पानाची जी कॅनोपी होती जे असं म्हणजे वाढले नव्हते तुमचे, ते भरपूर वाढले.
स्टार्टिंग स्टार्टिंग चांगलं झालं आहे. ते वाढले वाढले आता भरपूर वाढले.
हा किती दिवसामध्ये तुम्हाला बदल जाणवला?
आठ दहा दिवसात.
आठ दहा दिवसात. तर तर आता जे सेटिंग आहे ते किती आहे आपण मोजताना मागं बघितलं ते म्हणजे पाच सहा पाच सहा ह्या टेक्नॉलॉजीमुळे केवळ आठ ते दहा दिवसामध्ये नवीन सेटिंग झालं आणि साईज पण खूप चांगली आहे आणि कॅनोपी सुद्धा चांगली आहे.
पाच सहा पाच सहा चार पाच
तर एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी आहे ते तुम्ही वापरून समाधानी आहात का?
काय ते
म्हणजे हे जे औषधं वापरलेत तुम्ही ते वापरून समाधान आहे का सध्याच्या घडीला?
स समाधान आहे, स समाधान.
बरोबर. म्हणजे एकंदरीत हे सुद्धा समाधान आहे. तर आता इथून पुढे आहे तर आपण हार्वेस्टिंगपर्यंत त्यांना इथं मार्गदर्शन करणार आहे. तर हार्वेस्टिंगच्या वेळेस सुद्धा आपण या प्लॉटचं शूटिंग घेणार आहोत. तर तुम्ही तो तुमचा अनुभव शेअर केला आहे, जो तुम्हाला काय फरक पडला आहे त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि इतर शेतकरी आहेत जे आता कलिंगडचा सीझन काही दिवसात चालू होईल, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
चांगला आहे, माहिती चांगली दिली आहे.
हां, म्हणजे सुरुवातीपासून वापरायला पाहिजे का त्यांनी?
सुरुवात सुरुवात पासून वापरायला पाहिजे होतं.
वापरायलाच पाहिजे, बरोबर. तर धन्यवाद, धन्यवाद.